राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज भरून देण्यासाठी ahmednagar शहरात आमदार संग्राम जगताप सरसावल्याचं पाहायला मिळतंय. राज्य सरकारने महिलांना आर्थिक मदत मिळावी आणि त्यांच्या कुटुंबांना हातभार लागावा यासाठी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजना सुरू करत दरमहा 1,500 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी महिलांना आता कागदपत्र गोळा करून ऑनलाईन फॉर्म भरावा लागणार आहे. तर यात त्यांची गैरसोय होऊ नये याकरिता ahmednagar शहरात आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या कार्यालयात फॉर्म भरून ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा महिलांना उपलब्ध करून दिली आहे. यावेळी अर्ज भरण्यासाठी आलेल्या महिलांची मोठी गर्दी पाहिल्यानंतर आमदार संग्राम जगताप यांनी स्वतःच हे फॉर्म भरण्यासाठी पुढे सरसावत महिलांना मार्गदर्शन केलं. ahmednagar शहरातील महिलांनी लाडकी बहीण योजनेचा मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा याकरिता माझ्या कार्यालयात मोफत ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्या माध्यमातून महिलांना अधिकाधिक ते सोयीचं होणार आहे असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.